मी हनीफ शेख, अंढेरा, तालुका देऊळगाव राजा, जिल्हा बुलढाणा, पुण्यनगरी पत्रकार. मी शिवनी आरमाळ फाट्यावर आलो असता हे तिघं जण मला भेटले आणि मुस्लिमच्या वेशात तर केलेले आहे, पण हे मुस्लिम नाही. यांच्याकडं आधार कार्ड नाही आणि आंधळेनी, लंगडेनी, मजबूरनी, लाचारनी काहीच नाही. मुसलमानाचं वेषांतर करून मुस्लिम समाजाला बदनाम करण्याचं षडयंत्र या लोकांनी लावलेलं आहे. यांचा ॲड्रेस विचारला तर हे पहिले आपला अंबडचं सांगतात आणि आधार कार्ड मागितलं तर आधार कार्ड नाही. तीनों का लेकर तर अशा लोकांपासून अशा लोकांपासून सावध राहावे, अशा लोकांपासून सावध राहावे.
उनको नजीक ले अ, नजीक हो वहाँ पे. चलो वो पहले हो जाओ वहाँ वहाँ पे हो.
हे कोणतेही प्रकारचे लोक असू असू शकतात. हे कोणता बी आप यांच्यामुळं चोरीचा प्रकार घडू शकतं, लहान मुलाची पळवण्याची टोळी असू शकते. त्याच्यामुळे सगळ्यांना सावध राहायला पाहिजे आणि अशा लोकांना गावात आल्यानंतर यांना पोलिसाच्या स्वाधीन करायला पाहिजे. यांचं आधार कार्ड चेक करायला पाहिजे. तो मुसलमान आहे, कोणत्या समाजाचा आहे, अगोदर चेक केलं गेलं पाहिजे आणि अशा लोकांपासून सावधगिरी राहायला पाहिजे. त्याच्यासाठी मा मी हा व्हिडिओ शेअर करीत आहे. तरी सर्व सर्वांनी लक्ष द्यावे आणि अशा लोकांपासून सावध राहून यांचे कोणते आपल्या गावात आल्यानंतर यांची शहानिशा आधार कार्ड यांचं पाहायला पाहिजे आणि तरच यांना सोडायला पाहिजे, नाही तर के- यांना गावात येऊ द्यायला नाही पाहिजे. एवढेच मला सांगायचे. धन्यवाद.
पैसे सारे देखो, इनके सबके पैसे देखो आप.
हे जरा याचे पैसे पाच किती जमा केले आणि माझं स्वतः हे पैसे जमा काय लुटू राहिले चूत मारायचे.
नहीं देखो, लकड़ी ला रहे लंबी अच्छे.
त्या म्हाताऱ्याला दोनशे रुपये दिले ना.
बघा, बता बताओ
कौन है है?
नाही दिले त्या म्हाताऱ्याला.
बता, घ्या वापस घ्या ते घ्या दे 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 ला.
अरे सलामी नाव म्हणलं म्हणलं
हा ला और देख.
सारा निकालो इनका.
हा, किती किती पैसे?
कोणा दिली?
तीनशे रुपये दिले का?
कोणा तो अभी?
तीनशे
दोनशे.
अरे कशाला अशा लोकांच्या बळी पडता?
कोणाला दिले? तुम्ही कोणाला दिले?
अरे देवाच्या नावावर हे केलं
हा?
हा, ला पैसे निकाल,
त्याला असं आहे ते. हा, देवासाठी कोण?
अहो कशाचे असे?
पैसे निकाल. आदमी किती कोणाला दिले? हे पाच किलो साखर घ्या तुम्ही.
ये क्या है इसमें?
बोला ना.
गट अरे इनको जो ऐसा इनके कपड़े निकालो सालों के.
अरे निकालो. हा, तोंडावर यायला मारतो झाले, मारतो स्वतःला देतो.
चल निकालो इनके कपड़े.
हे दे, पैसे दे, पैसे दे पैसे. हा,
साखर पाच किलो.
तोंड जोडतो, थांबा.
साखर
पैसे निकाल जल्दी से.
साखर साखर दे.
चक्कर दे.
ए, निकाल तेरे पास कितने था? चल निकाल बाहर पुल रे.
कितने पैसे निकाल? मालिक पैसे निकाल.
दोनशे.
चल सीधे इधर.
हा, थांबा थांबा, हे पैसे जमा करू दे अगोदर, मग देतो सगळ्याचे. वाटतो मी, वाटण्या करतो. हे तुम्हाला आंधळे लंगडे समजत नाही का?
हाँ प,
तुम्हाला आकली नाही का कोणाला द्यायचे काय द्यायचे?
पैसे
आंधळा नाही, लंगडा नाही, मजबूर नाही, कोणी फकीर आहे, फकीर आहे मुसलमानाच्या नावावर तुम्ही पैसे हे दे पैसे दे, निकाल.
इनके निकालो, इनकी झोली नीचे टकालो. ओ लक्ष्मण राव, नीचे निकाल, नीचे टिकाल, नीचे झोली नीचे टिकाओ, नीचे टिकाओ ना.
दे तुम्ही तीनशे दिले का? कोणाजवळ देते तीनशे? कोणाजवळ दिले? किती पैसे दिले ना?
चल नहीं, हाँ झोली और निकाल दे.
तीनशे रुपये दिले.
दिया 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 पैसा. अरे उनको दिया भैया पैसा. दिए दिए दिए.
हाँ
पैसा दिया, सब पैसा दिया.
हा, ते नाही म्हणाले ते.
हाय हाय हाय, निकाल यहाँ पैसे.
हा, ते नाही म्हणाले ते.
सब पैसा दिया.
हे.